आहे. ही निवडणूक ना रणजित निंबाळकर वर्सेस आणखी कोणी XYZ किंवा आणखी कोणी माझ्या भागातला इकडला तो कुठला उमेदवार, कुठला उबाठाचा कोणी, सोबाटाचा कोणी, उपट्याचा कोणी, पपट्याचा कोणी, त्याचा काही संबंध नाही. हे जे इलेक्शन आहे नरेंद्र भाई मोदी विश्वनेता वर्सेस पप्पू, वर्सेस पप्पू, बस. मी तर असं म्हणेन ही निवडणूक परमेश्वर वर्सेस बाकी बोलत नाही अशाची आहे. ह्याला दुसरं मला वाटतं दुसरा ह्याला आपण वाक्यात वापरू शकत नाही. हे निवडणूक आहे आपल्या विश्वनेत्यांची. विश्वनेता, आज जगाचं लक्ष आपल्या विश्वनेत्याकडे आहे, ज्याला विश्वाचं नेतृत्व करायची संधी ह्या भारत देशाला ज्या व्यक्तीमुळे मिळणार आहे, आज त्याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक ना रणजित निंबाळकर वर्सेस आणखी कोणी XYZ किंवा आणखी कोणी माझ्या भागातला इकडला तो कुठला उमेदवार, कुठला उबाठाचा कोणी, सोबाटाचा कोणी, उपट्याचा कोणी, पपट्याचा कोणी, त्याचा काही संबंध नाही. हे जे इलेक्शन आहे नरेंद्र भाई मोदी विश्वनेता वर्सेस पप्पू, वर्सेस पप्पू, बस. ज्याला आकलन नाही, घराणेशाही, ज्याला बुद्धी नाही, बुद्धिहीन माणसाच्या समोर जो विश्वनेता आहे, जो फकीर आहे, आज 140 कोटी देशा आपल्या जनतेला बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आहे. 750 कोटी ह्या जगाची जनता ज्याच्याकडे विश्वासानं आणि आदरानं बघते त्याच्या विरुद्धची निवडणूक आहे. मी तर असं म्हणेन ही निवडणूक परमेश्वर वर्सेस बाकी बोलत नाही अशाची आहे. ह्याला दुसरं मला वाटतं दुसरा ह्याला आपण वाक्यात वापरू शकत नाही. ही लढाई त्याची आहे. आणि म्हणून जे कोणी असतील आपल्याबरोबर 2014 नंतर आपल्याकडे आले, त्यांना का यावं असं वाटलं? दादांना माहित आहे, आमच्या बबनरावजींना, संजय मामाला माहित आहे, परिसर मालकाला माहित आहे की अकलूज बॉलेन सोलापूर जिल्हा हाले ही अवस्था होती पहिली. आम्ही लहान लहान असताना बघितलंय, आम्ही तुमच्याकडे बघत होतो. राजकारणाचा माझा काही संबंध नव्हता. राजकारणात आणण्याचं खऱ्या अर्थानं सभागृहात न्यायचं काम मला ह्याने केलेलं आहे. मला फक्त एबी फॉर्म कोणी दिला तो भाग वेगळा आहे, पण त्या ठिकाणी 55 मतावरती 348 मतं घेऊन दिली, ही देवेंद्रनी घेऊन दिलेली आहेत. त्यावेळेस मला आमदार, सावताच्या घरातला पहिला आमदार करण्याचा मान जर कुणाला जात असेल तो फडणवीस साहेबाला जातो. आणि म्हणून आता ती जी अवस्था आहे, अकलूज बोले आणि सोलापूर जिल्हा हले, ही अवस्था राहिलेली नाही.
आणि मग माझे काही सहकारी होते त्या जिल्ह्यातले, त्या तालुक्यातले, माळशिरसमधल्या, की त्यांच्या सुखदुःखात आम्ही सहभागी होत होतो. कारण आम्ही सावंत कुटुंब हे हमेशा विस्थापित कुटुंब म्हणून, विस्थापित राजकारणी म्हणून गणलं जात होतं. त्याच्यामध्ये आमची गणना होती. जरी विस्थापित असलो तरी आम्ही कधीही आमचा स्वाभिमान सोडला नाही. मोठमोठ्या महासत्ता असतील, मोठमोठे नेते असतील, जे कोणी स्वतःला दिग्गज मानत असतील, जे कोणी स्वतःला जाणता राजा म्हणत असतील, हा तानाजी सावंत एकाकी त्या जाणता राजाबरोबर सुद्धा 30 वर्ष टक्कर देतोय, कुणी त्याचं वाकडं करू शकलेलं नाही. त्याच्यामुळे काही फरक पडत नाही. आणि राहिला विषय माळशिरसकरांचा, मी आमचे नेते फडणवीस साहेब आमच्या ह्या व्यासपीठाच्या साक्षीनं त्यांना वचन देऊ इच्छितो. तुम्हाला जे वाटत असेल माळशिरसमध्ये हा गेला, तोही तिथं गेला, तोही तिथं जाऊन बसला, साहेब हे किती जरी गेले असले ह्यांची माणसातली पत काय राहिलेली आहे हे एकदा माळशिरसमध्ये जाऊन तुम्ही बघून घ्या, वास्तव काय आहे ते. हेने गिरण्या बंद पाडल्या, हेने स्वतःचे कारखाने बंद पाडले, हेने दूध संघ बंद पाडला, हेने 600-600, 700-700 कोटी ज्या शेतकऱ्यांनी फार मोठ्या माणसाच्या पतपेढीत पैसे ठेवतोय म्हणून ते घोटाळे केले त्या बंद पाडल्या, हजारो शेतकऱ्यांनी पैसे मिळत नाहीत म्हणून आत्महत्या केल्या. हे वास्तव आहे. हे पाप ना बबनदादानं केलं, ना माझ्या संजय मामानं केलं, ना माझ्या परिचारक मालकानं केलं, ना तानाजी सावंतनं केलं. तानाजी सावंताचा प्रश्नच नाही, कारण सावंत कुटुंब भिकारीच होतं, असलं करायचा विषयच नाही. आणि म्हणून आपल्याला मी रणजित निंबाळकर साहेबांना वचन देऊ इच्छितो, तुम्हाला माळशिरसमध्ये जे काय डोक्यात आकडा मागची फिगर घेऊन जे फिरतायत ते फाडून टाका, त्याचा काही उपयोग नाही. तुम्हाला दिसेल माझ्या देवेंद्रजी साहेबांनी फक्त एक दिवस त्या ठिकाणी माळशिरसमध्ये जाऊन आमच्या विश्वनेत्यांनी फक्त एक सभा केली, अतिशयोक्ती नाही, पण कमीत कमी 25,000चा लीड जनता तुम्हाला माळशिरस तालुक्यातून दिल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला शब्द देतो. हा तो विषय तिथला आहे. कारण मी जरी एका ठिकाणी कुठं काम करत असलो तरी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काय चाललंय, कुठला नेता कुठं चाललाय, त्याच्या मागे जनता कोण आहे, त्याचे कार्यकर्ते कुठं आहेत, ह्या सगळ्याचा पूर्ण कुंडली माझ्याकडे असते आणि ती माझी सवय आहे. आणि त्याच्यामुळं कोणी फार गर्वानं फुगायची किंवा असं करायची काय गरज नाही. राहिला विषय माढा तालुक्याचा, मागच्या वेळेस साहेब तुम्हीच आदेशित केलं, तिकीट वाटपाची प्रक्रिया चालली होती आणि शेवटच्या क्षणी मी सोनारी कारखान्यावर होतो, तुम्ही सांगितलं की हे तिकीट कोणाला द्यायचं, उद्धव ठाकरे आणि तुम्ही बसले आणि मला सांगितलं की XYZ नाव दिलं, त्याला तिकीट देऊन टाका, आम्ही त्याला तिकीट देऊन टाका. ही वस्तुस्थिती होती.
आणि त्यावेळेस माझ्या अंदाजानं पारंपरिक पद्धतीनं शिवसेनेला ह्या ठिकाणी 76,000 मतं पडली आणि दादांना माझ्या अंदाजानं त्याच्या दीडपट, किती? 1.5 लाख. म्हणजे दादा तुम्ही जे बोलला तेही मला मान्य नाही, <clears throat> दादा मला शिवाजीराव बोलले तेही मला मान्य नाही. खरी कसोटी आत्ता आहे मी जे बोलतो ते. दादा तुमची पडलेली मतं आणि माझ्या उमेदवाराला पडलेली मतं ह्या दोघांच्या बेरजेमध्ये जर एक मत कमी झालं, मी असं समजेन, माझ्या नेत्याला साक्षी ठेवून बोलतोय, एक मत कमी पडलं तर त्याला जितके दादा संजय मामा जबाबदार आहेत तेवढे शिवाजीराव सुद्धा जबाबदार आहेत. एक मत कमी पडलं तर दादाची मतं अधिक शिवसेनेच्या उमेदवाराला पडलेली मतं, जवळपास ही दोन शक्ती एकत्र आल्यानंतर जवळपास 2-2.25 लाख मताची बेरीज झाली पाहिजे. ह्या तालुक्यात जर शिवाजी सावंत आणि बबनरावजी शिंदे यांचं कुटुंब एक झालं, या ठिकाणी मोहितेला चहा पाजायला सुद्धा माणूस या ठिकाणी नाही. ही वस्तुस्थिती आहे, हीच वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं कुणीही गुळमुळीत धोरण न घेता ठोक धोरण घ्यायचं. आणि पुढचं सांगतो, आज आपण दोन शक्ती पारंपरिक राजकीय शत्रू असं म्हणेन आज एका व्यासपीठावर आलोय. त्याचं कारण एकच आहे की आपल्याला आपल्या विश्वनेत्याला नरेंद्रभाई मोदीला आपल्या मतदारसंघातून एक त्यांच्या विचाराचा एक उमेदवार आपल्याला पाठवायचा, एक खासदार पाठवायचा, बस एवढीच तळमळ आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं आपण चालवलं आहे, ज्या पद्धतीनं आपण हातात हात घालून, खरं तर मला वाटतं देवेंद्रजी तुम्ही महाराष्ट्रभर नाही, कमीत कमी 4 ते 5 राज्यामध्ये तुमचं नेतृत्व चालतं. त्या ठिकाणी सुद्धा हा इतिहास आहे की फक्त नरेंद्रभाई मोदीसाठी वैचारिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या दोन वेगवेगळ्या रस्त्यांनी चालणारी माणसं ज्यावेळेस एकत्र येतात, ह्याच्यापेक्षा चांगलं उदाहरण दुसरं कुठलं असू शकत नाही.